महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांचं मुख्य प्रचार कार्यालय राजकमल_चौकात सज्ज आहे. कार्यालयाच्या वरच्या मजल्यावर पदाधिकारी कार्यकर्त्यांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांनी बळवंत_वानखडे यांच्या फोटोची टी शर्ट परिधान केली आहे. फलकावर रोजच्या पदयात्रेची माहिती देण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतला सिटी न्यूज प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
आपण दाखल झालेलो आहे अमरावती शहरातील राजकमल_चौकामध्ये. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार बळवंत_वानखडे यांचं निवडणूक प्रचार कार्यालय, जे मुख्य निवडणूक प्रचार कार्यालय ते अमरावती शहरातील राजकमल_चौकामध्ये सज्ज झालेलं आहेत. भव्य असं कटआउट्स बॅनरसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेलं आहेत. बळवंत_वानखडे यांचं चिन्ह पंजा जे बॅलेट मशीनवर क्रमांक 2वर आहेत. बळवंत_वानखडे यांचं हे प्रमुख निवडणूक प्रचार कार्यालय राजकमल_चौकातील या कार्यालयामध्ये सुद्धा आपण पाहणी करणार, आढावासुद्धा घेणार आहोत आणि कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा जाणून घेणार आहोत की या मुख्य प्रचार कार्यालयामध्ये कोणकोणती व्यवस्था केलेली आहेत, प्रचाराला आघाडी घेण्याकरिता किंवा प्रचार करण्याकरिता कोणकोणती व्यवस्था करण्यात आलेली आहेत, कार्यकर्त्यांकरिता कोणकोणती व्यवस्था करण्यात आली आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आपण जाणार आहोत याच प्रमुख कार्यालयामध्ये. कार्यकर्त्यांनी टी शर्टवर थेट बळवंत बसवंत वानखडे है हम तयार, है तयार हम असं शब्दांकनांची टी शर्टसुद्धा परिधान केलेले आहेत. कार्यकर्ते बळवंत_वानखडे यांना निवडून आणण्याकरिता सज्ज झालेले आहेत. आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला राजकमल_चौकामध्ये गुढी उभारून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पूजा अर्चना करून निवडणुकीचा बिगुल फुंकला आहे. नारळ फोडून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणि याच कार्यालयामध्ये आपण बघत असाल बळवंत_वानखडे काँग्रेसचे उमेदवार यांचं हे प्रमुख कार्यालय आहेत आणि थेट फलकावर सुद्धा कार्यक्रमाविषयी माहितीसुद्धा स्पष्ट केलेली आहे. प्रचार रॅली, पदयात्रा, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, शेगाव, अमरावती, यासोबतच प्रचार रॅली, पदयात्रा, जुना मोटर स्टँड, गांधी चौक असे अनेक पदयात्रेचा कार्यक्रमसुद्धा या फलकावर लावण्यात आलेला आहे, लिहिण्यात आलेला आहे. संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी अमरावती जिल्ह्यामध्ये बळवंत_वानखडेंच्या प्रचाराला लागलेले आहेत आणि या अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार जे महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते बळवंत_वानखडे यांना निवडून आणण्याकरिता आता त्यांनीसुद्धा कंबर कसल्याचे दिसून येत आहेत.
अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये आता आजपासनं संपूर्ण सर्व पक्षांच्या प्रचाराने वेग धरला आहेत. नारळ फोडून प्रचार कामाला सुरुवात झालेली आहेत. याच दरम्यान आता निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा संपूर्ण पक्षांच्या उमेदवाराचं प्रचार, माहिती आणि संपूर्ण थेट आढावा आपल्यापर्यंत सुद्धा आम्ही देणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज. कॅमेरामन अर्पित भोंगळेसह मी अजय शिंगारे, पाहत राहा सिटी न्यूज अमरावती.